मिरजेतील गुरुकुल शिक्षण संस्थेचा पालक मेळावा बालगंधर्व नाट्य मंदिर येथे पार पडला. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे यांनी प्रसिद्ध व्याख्यानकार अभय भंडारी सर, पुणे यांना आमंत्रित केले होते. अभय भंडारी यांनी आपल्या व्याख्यानातून उपस्थित पालकांची मने जिंकली. यावेळी त्यांनी अनेक उदाहरणं देत कुंभार ज्याप्रमाणे मातीला आकार देतो त्याप्रमाणे आपण आपल्या पाल्याला बालवयातच आकार संस्कार द्या, म्हणजे जीवनाचे स्वरूप पक्के होईल, यावर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू सुखदेव अशा अनेक महापुरुषांचे विचार मांडले. त्याचबरोबर आपण आपल्या पाल्यासमोर आपल्या वागण्यातून कसे समोर जाऊ तसेच संस्कार आपल्या पाल्यावरती होतील. आपण त्यांच्यासमोर एखादे खोटे बोलू तर आपले पाल्यही त्याचप्रमाणे अनुकरण करेल, याचे उत्तम उदाहरणही त्यांनी दिले. बालवयातच आपल्या पाल्याचे मुलाचं भविष्य कसे घडवावे यावर मार्गदर्शन करत अनेक शास्त्रज्ञ, क्रांतिकारी महापुरुष यांची उदाहरणे देत शैक्षणिक विकास, संस्कार आणि संस्कृती या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. या मान्यवरांच्या हस्ते शालेय अंतर्गत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. चांगला शिक्षक मिळणे म्हणजे भाग्यच, असे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी आपण कसे घडलो यावर आपले विचार मांडले. आत्तापर्यंत त्यांनी 2000 व्याख्याने केलेली आहेत. एक इंजिनियर ते समाज प्रबोधन असा त्यांचा प्रवास आहे. गुरुकुल शिक्षण संस्था, ज्ञान प्रबोधिनी विद्यालय आणि प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय यांनी भावी पिढीवर केलेले संस्कार आणि विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन केलेलं कार्य याचे कौतुक केले. या प्रसंगी गुरुकुल शिक्षण संस्थेचे प्राथमिक आणि माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.